फेसबुक Live करत भुसावळ विधानसभा क्षेत्राचे आमदार तथा वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्यावर ॲसिड हल्ला करण्याची धमकी देत आक्षेपार्ह वक्तव्य करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी डोंबिवलीतून भूषण पाटील या संशयितास ताब्यात घेत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा संशयिताने नेमका काय आरोप केला आहे, पाहुयात.
संजय सावकार, तुझ्या माझी तारीख आहे, मी येणार. तू वापर तुझी ताकद. मी पण हायकोर्टाला, सुप्रीम कोर्टाला सांगितलंय. हा एका स्त्रीचा रेप केला ना तुम्ही, हा रेप करता तुमच्या एका स्त्रीचा रेपचा व्हिडिओ आहे माझ्याकडे. त्या एस पीचे आणि डी एस पीच्या मी अजून हा एक जण तिला लॉजमध्ये बोलवतो आणि साधनच, आणि बाकीच्या स्त्रिया काय झोपल्या का तिकडच्या? एका स्त्रीचा रेप झालाय आणि सर्व सर्व गप्प आहे. एकटा भूषण पाटील फक्त आवाज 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 हे करतोय, तर त्या आवाजाला काय बोलतात? सायको, मेंटल, पागल, वेडा, मूर्ख. मी नाहीये. रेपचा व्हिडिओ आहे माझ्याकडे. सहा जणांनी तिचा रेप केलेला तो व्हिडिओ आहे. पोलीस हादरून जाईल, गव्हर्नमेंट हादरून जाईल. अजून एका पण पोलिसामध्ये हिंमत आणि कुवत नाही तो माझ्या अंगावरती हात टाकेल. सावकाराला ठोकून देईन अजून मी. एवढा मी पोचलेला आहे मी. हात तर डावा माझा, फक्त पोलिसांनी माझ्यावरती हात टाका, मग तुमची कशी ना पोलिसांची एकेकाची, मग बघा.